आता कसं आहे इथं जवळ बरोबर नाही पिंपळगाव कसं पर्यटनासाठी चांगली गोष्ट नाही का वातावरण चांगले पर्यटनासाठी जर चांगली गोष्ट लोक बाहेरून जमीन खरेदी करतात खरेदी करतात त्याचा आनंद आहे काय दोन रुपये आम्हाला पण इथे कसा रोजगार मिळतो त्यांनी उद्या काही हॉटेल व्यवसाय काय चालू केला तर आमचं काय म्हणणं आहे ज्यावेळेस तुम्ही एखादी जमीन खरेदी करताना चारही बाजूच्या शेतकऱ्यांना विसरतात घेऊन करा उगत अतिक्रमण आता हा विषय कसा आहे या टी इकडं होतं एक पूर्ण तिथं ते सपाट करायचं म्हणजे ती वेगळं मुली आणि परत टेबल पीस करायचा त्यावेळेस वेगळं भरतं असा विषय आणि स्थानिक चार लोकांना तुम्ही विश्वासात घ्या ना तुम्ही एखाद्याला घेणार आणि एकाला दादागिरी करणार हे आम्ही खपून घेणार नाही आज कसा तू आज काल एकटा वाजता म्हणून ठीक आहे आता आम्ही सगळे ग्रामस्थ एकत्र आलोय उद्या कसं आहे तुम्हाला ग्रामस्थांची गरज आहे सगळे ग्रामपंचायत सगळे आमचे सगळे एकत्र आहे आम्ही सगळे जण उद्या जर काही विषय झाला तर तुम्हाला काम सुद्धा आम्ही करून देणार नाही कसं सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करा आणि सगळ्यांना विश्वास ती तरच कामं होतील पण दादागिरीची भाषा इकडे अजिबात करणार लोक शंड नाही जर उद्या जर विषय केला लोकांनी तर त्याला सर्व तुम्ही लोक बाहेरची जबाबदार असतील धमकी नमकी ना? नाही ना? ना आम्ही कसं तुम्ही आम्हाला प्रेमाने विचारत आम्ही प्रेमाने तुम्हाला उत्तर देणार पण तुम्ही जर विषय दादागिरीचा केला आता दा हा एकटा होता दा काल दादागिरी केली तर उत्तर दादागिरी येणार आमच्याकडून त्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जरा सगळे ज्यांना सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्या गोष्टी करा उगाच आले कोण तरी येणार तुम्ही पाच पन्नास पोर घेऊन येणार म्हणजे दादागिरी करणार हे अजिबात खपून घेणार नाही ना आम आम्ही उद्या आमच्या गं पण शंभर दिवस आहे परत आमच्या गावातील पण आणि सगळे आमच्या संघाना उद्या येऊन सगळ्या गोष्टी करतील फक्त कसं आहे सगळ्यांना विचारात घेऊन कामं करा उगत लोकांना उगत शेतकऱ्यांना त्रास देऊ नका कसं आहे तुम्ही दोन रुपये कमावा तुम्ही करा शेतकऱ्यांना अजिबात आजूबा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्रास देऊ नका एवढं घेऊन आम्हाला आणि त्याचं ते पाठीमाग होत ते शिंदे प्रकरण काय झालं शिंदे प्रकरण होतं ते पण असाच विषय होता आता ते प्रकरण त्यांनी सोडून दिले त्यांचा कोर्टात विषय चालू आहे त्या दिवशी निकाल लागल तो निकाल लाग त्यावेळेस तो ला प्रकरणी त्यांच्या पद्धतीने सगळं ग्रामस्थांना विश्वास घेऊन केला असू प्रकरण सुद्धा असं पाच ते सहा शेतकऱ्यांना यांचा त्रास आहे काय होते शेतकरी <coughs> तुकड्यासाठी कसे होते हे पैशावाली पडतात त्याच्यामुळे कुणी ना हेच नाही आता तिकडे शाळेकडं तिकडे शाळा आहे आमची मराठी शाळा तिकडे सुद्धा शेजार यांचं ना पा यांनी उकरू बांध नाही ठेवलं काय नाही विषय काय एका शेतकऱ्यांना वीस गुंटे समज एका शेतकरी वीस गुंटे बरोबर नाही त्याला माहीत असतं ओढलोपार्जी वीस गुंठे माझ्या माझ्या आहेत नावावरती ते नक्की वीस गुंठे आहेत का किती माहीत नसते त्याला फक्त ही जमीन माझी आहे पण ज्यावेळेस मोजणी केल्यानंतर ती जमीन निघते इकडे निघते किंवा आपल्याकडे निघते बरोबर आहे शेतकरी कशी शेती असेल तर ते जमीन करून करून जरा तो आहे ज्या माणसं ज्या मालक होताना इथे भात होती खाली आणि हाड वगैरे होता त्यामुळे त्यांनी काही मारा खणून खणून ते जरा वाढवून पण ज्यावेळेस यांनी मोजणी केली ना चार लोकांना विश्वास घेऊन त्यावेळेस करायचं होतं ना मी बारा वर्षामध्ये तुम्ही झाडं लावली ठीक आहे झाडं लावली पण उद्या ते क्षेत्रात झाडं निघाली तू तुमची झाली का झाडं तुम्ही लावली त्यांना विचारात घेऊन लावली असेल तर ते गोष्टी झाल्या नसत्या ना एवढ्या एवढंच आमदार म्हणणे सगळ्यांचा ग्रामस्थांचे